राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मतदारसंघ असेल, गोदावरी खोऱ्याचा एंड पॉईंट असेल, लोकसभेचा शेवटचा टप्पा भाग असेल, या सगळ्यामध्ये गोटा आणि परिसर हा क्रमस्वी दूर असल्या कारणाने या ठिकाणी खास असं कोणत्याही पुढाऱ्याचं तथा नेत्याचं लक्ष जात नाही. आणि मला वाटतं आपण एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. आपले प्रश्न आपल्याला सोडवायचे असेल तर खऱ्या अर्थाने आपणच पुढाकार घेऊन पुढे गेलं पाहिजे. या अनुषंगाने मोर्चेकरांचं, या सेनेचं मी प्रथमतः धन्यवाद मानतो. आपण जर पाहिलं तर अतिशय योग्य असे मुद्दे घेऊन पुढे निघाला आहात. कस नदी बारामाही करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा असा भाग आहे. आपण जर पाहिलं तर कोटमारा धरण हे आठमाही स्वरूपाचं होतं आणि आहे. सिंचनाची व्यवस्था अतिशय दुर्मिळ आणि दुर्भाग्यपूर्ण असल्या कारणाने घेतलेला मुद्दा अतिशय महत्वाचा या दृष्टिकोनातून आहे. का जर सर उपसा सिंचन पद्धतीनं चिलेवाडीचं पाणी जर आपण ब्राह्मणवाडीच्या जवळपास जर टाकलं तर आपल्या कस नदीला चांगला आबळवाडीपर्यंत पाणी जाण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि याच्यासाठी देणारा लढा अतिशय महत्वाचा आहे. मला वाटतं जाधव साहेब, ॲडव्होकेट जाधव साहेबांच्या माध्यमातून आपल्या कचेश्वर मंदिरामध्ये चांगल्या प्रकारच्या मीटिंग्स मागे झाल्या, सभाही झाल्या, त्यावेळेसही वेगवेगळ्या प्रकारची चर्चा झाली आणि पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल झाली. साहेबांनी सांगितलं ते आपल्या मोर्चामध्ये सहभागी आहे तर चांगली गोष्ट आहे. आणि मला वाटतं ह्या विचाराला खऱ्या अर्थाने पाठबळ आता घारगाव पासून जेव्हा सुरू होत आहे तेव्हा मला वाटतं या निर्णायक लढा ठरू शकतो, हे तितकंच महत्वाचं आहे. आपण जर पाहिलं तर गोदावरी खोरे आणि कृष्णा खोरे याच्या मध्य भागामध्ये आपण आल्या कारणाने मगाशी सांगितलं गोदावरी खोऱ्याचा हा आपला शेवटचा टप्पा असल्यामुळे आपल्याकडे इकडून कृष्णा खोऱ्याचं पाणी आपल्या टप्प्यामध्ये येत नाही, आणता येत नाही. अशा प्रकारचं काहीतरी पूर्वीचा करार असल्या कारणाने आपण त्यापासून वंचित राहतोय. मग मागायचं कोणाकडं आणि देणार कोण? यासाठी आपल्याला आपल्या स्वतःच्या बळावरती लढा सुरुवात करायला लागेल आणि आपण ती केलेली आहे. याबरोबरच आपण जर पाहिलं तर रेल्वे स्टेशनच्या अनुषंगाने गोटा रेल्वे स्टेशन पूर्वी होतं. काल कोणीतरी सांगितलं, आता मगाशी बोलताना पांडू साहेबांनी सांगितलं का संबंधित खासदार वगैरे कोण माजी आजी कोण असतील त्यांनी सांगितलं का ही अफवा आहे. ही अफवा म्हणणाऱ्यांचीच खरी ही अफवा आहे. त्यांच्या मिटिंगला आम्ही कायम उपस्थित असतो. प्रांत कार्यालयामध्ये जेव्हा मिटिंग होत असतात, ज्यांच्या जमिनी गेल्या त्याचा एक भाग मी पण आहे आणि त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी हे सर्वांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे का इथलं जे स्टेशन आहे ते स्टेशन आपण खंदरवाडीला नेलेलं आहे इथली स्टेशनची जी तिथली लँड आहे, भूमी आहे, तिथं उभारण्यासारखी परिस्थिती नाही आणि त्याच्यामुळं ते आपण स्थलांतरित केलेलं आहे. हे जबाबदार व्यक्तिमत्वाने, जबाबदार माणसाने, जबाबदार अधिकाऱ्यांनी जेव्हा सांगितलेलं आहे तेव्हा खासदार साहेब जे सांगत असतील ते योग्य आहे असं मला वाटत नाही. हे तितकंच महत्वाचं आहे. एक शेवटच्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका घेऊन जर ही माणसं वेगळे बोलत असतील तर मला वाटतं हे वाक्याचा मी निषेध करतो खऱ्या अर्थाने. आपल्याला ह्या सर्वांच्या एकजुटीची गरज असताना असं वेगळ्या प्रकारची भूमिका त्यांनी घेऊ नये हे मी त्यांना विनंती करतो. राजूर आणि ते बोटा या रस्त्याची सुद्धा पूर्वीपासून फार दुरावस्था आहे. आपण जर पाहिलं ऐंशीच्या दशकात ऐंशी सालापर्यंत साधारणपणे संगमनेर बोटा गाडी वरच्या बाजूने यायची, एकमेव गाडी, त्यानंतर गाडी नसायची, कुठेतरी एखाद्या दुसऱ्या ट्रक असायच्या. आज भयंकर अशी वाहतूक असताना एस टी महामंडळा सर्व बहुसंख्य गावे एकमेकाला चांगल्या प्रकारची जोडल्या गेलेली आहेत आणि ती जोडण्या आणखी एक उत्तम पद्धतीने जाण्यासाठी मला वाटतं रस्त्याचं जाळं विणणं गरजेचं आहे. जे आहे ते व्यवस्थित नाही आणि ते होण्याच्या दृष्टिकोनातून जी चांगली मागणी दुपदरी केलेली आहे ती सुद्धा स्वागतार्ह आहे. अशा अनेक मागण्या या ठिकाणी आहेत. मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला मोर्चा आणि नेतृत्व सर्व सामान्यांच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी होणार आहे प्रोग्राम हाती घेतलेला आहे. मनापासून धन्यवाद देतो. बोटा ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि एक भाग म्हणून जिथं गरज वाटेल तिथं सर्वंकष उभं राहण्याचा प्रयत्न करूयात. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.